मैत्रिणींनो, आता पंचमी आली ना, मी तुम्हाला एक पंचमीचं मस्त गाणं म्हणून दाखवते. आखड मासी एकादशी, आखड मासी एकादशी, आखड मासी एकादशी, पंचमी आली श्रावण मासी, पंचमी आली श्रावण मासी. ह्या ग पंचमीची लाही, ह्या ग पंचमीची लाही, पोळ्यानी केली घाई, पोळ्यानी केली घाई. ह्या ग पोळ्याचे गोंडे, ह्या ग पोळ्याचे गोंडे, गणपतीचे वाकडे सोंडे, गणपतीचे वाकडे सोंडे. ह्या ग गणपतीचे लाडू, ह्या ग गणपतीचे लाडू, महालक्ष्मीला वाढू, महालक्ष्मीला वाढू. महालक्ष्मीचे ताट, महालक्ष्मीचे ताट, सहजाला पितर पाट, सहजाला पितर पाट. पित्राची गणिसली डाळ, पित्राची गणिसली डाळ, सहजाली घटमाळ, सहजाली घटमाळ. घटाला मी देते वाटी, घटाला मी देते वाटी, दिवाळ्या बाईन केली दाटी, दिवाळ्या बाईन केली दाटी. ह्या ग दिवाळीचा दिवा, ह्या ग दिवाळीचा दिवा, सटबाई घेती धावा, सटबाई घेती धावा. सटीच ग कांद वांग, सटीच ग कांद वांग, ब्राह्मण संक्रांत सांग, ब्राह्मण संक्रांत सांग. ह्या ग सुक्रात संक्रांती सुगड, ह्या ग संक्रांती सुगड, आली पुनव दुघड, आली पुनव दुघड. ह्या ग पुनवाची ओंबी, ह्या ग पुनवाची ओंबी, शिमग्यानी मारली झोंबी, शिमग्यानी मारली झोंबी. ह्या ग शिमग्याची गाठी, ह्या ग शिमग्याची गाठी, पाडव्यानी केली दाटी, पाडव्यानी केली दाटी. पाडव्याची उभरली गुढी, पाडव्याची उभरली उडी, आखिद्या बाईनं मा टाकली उडी, आखिद्या बाईनं टाकली उडी. आखी तिची करा केळी, आखी तिची करा केळी, जत्रा आल्या खेळी, जत्रा आल्या खेळी. ह्या ग जत्राचा डावना, ह्या ग जत्राचा डावना, पाऊस आला पाहुणा, पाऊस आला पाहुणा. मैत्रिणींनो, हे तुम्हाला गाणं आवडलं असलं तर लाईक करा.